आता सुप्रीम कोर्टानेही ईडीच्या काही कारवायांवर कठोर शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एका प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान ईडी मर्यादा सोडत असल्याचे विधान केले आहे. मागील काही वर्षात देशभरात सक्त वसुली संचालनालय म्हणजेच ईडीच्या कारवाया वाढल्या आहेत. अनेक भ्रष्टाचाराची, मनी लॉन्ड्रिंगची प्रकरणे ईडीने समोर आणली आहेत. पण काही कारवायाबाबत उघड राजकीय आरोप प्रत्यारोपही झाले आहेत. केंद्र सरकारच्या इशाऱ्यावरून ईडी राजकीय नेत्यांवर कारवाई करत असल्याचा आरोप केला जातो. आता सुप्रीम कोर्टानेही ईडीच्या काही कारवायांवर कठोर शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एका प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान ईडी मर्यादा सोडत असल्याचे विधान केले आहे. राज्यातील संस्थांना टार्गेट करत ईडी संघराज्यीय रचनेचे उल्लंघन करत असल्याचे ताशेरेही सरन्यायाधीशांनी ओढले आहेत. कोर्टाने याबाबत ईडीला नोटीस जारी केली आहे. सुप्रीम कोर्टात गुरुवारी तामिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशनवरील ईडीच्या कारवाईबाबत सुनावणी झाली. कोर्टाने या प्रकरणात ईडीच्या तपासाला तात्पुरती स्थगिती देताना त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. सरन्यायाधीश गवई यांनी कडक शब्दात ताशेरे ओढले. कायदा आणि सुव्यवस्था राज्याची जबाबदारी असताना ईडीची कारवाई असंवैधानिक आणि अयोग्य वाटत असल्याची टिप्पणी सरन्यायाधीशांनी केली. तामिळनाडू सरकारने ईडीच्या कारवाईविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. मद्रास हायकोर्टाने ईडीला कारवाई करण्यास परवानगी दिली होती. तेवीस एप्रिलला हा आदेश आला होता. त्याविरोधात सरकारने सुप्रीम कोर्टाला अपील केली होती. हे अपील सुप्रीम कोर्टाने तात्पुरते मान्य केले आहे. ईडीने तामिळनाडूत एक हजार कोटींचा मद्य घोटाळा झाल्याचा आरोप करत चौकशी सुरू केली होती. मद्य पुरवठ्याच्या ऑर्डरबाबत गैरव्यवहार झाल्याचे ईडीचे म्हणणे आहे. तर तामिळनाडू सरकारच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात राज्य पोलिसांनी आधीच दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीस मध्ये एक्केचाळीस गुन्हे दाखल केले आहेत. ही माहिती सुप्रीम कोर्टाला देण्यात आली. केंद्रीय तपास यंत्रणेकडून संविधानाचे उल्लंघन केले जात असल्याचे सरकारने कोर्टात म्हटले होते. तसेच राजकीय सुडापोटी ईडीकडून ही कारवाई सुरू असून बेकायदेशीरपणे रेड टाकल्याचे आरोपही सरकारने केले आहे. सरकारच्या कोर्टात ही माहिती दिल्यानंतर सुप्रीम कोर्टाने ईडीच्या कारभारावर ताशेरे ओढले.